3 पंचवार्षिकला विखे पाटलांचा पराभव झालेला आहे गणेश कारखान्यामध्ये, 3 पंचवार्षिकला, ते कोणीच दाखवलेलं नाही आहे. आणि मी आभार मानतो की त्या कारखान्याचा लोड जो माझ्यावर होता तो त्यांनी माझ्याकडून काढून घेतला. मी आता निवांत झालो. मला तर रात्रंदिवस बसावं लागायचं, मी परिवार विसरून गेलो होतो. आज तो कारखान्याची जबाबदारी माझ्याकडे गेल्यामुळे, निघून गेल्यामुळे मी जास्त चांगल्या कामांवर फोकस करू शकलो.
मध्यंतरी एक इलेक्शन गाजली, ती होती गणेश सहकारी साखर कारखान्याची इलेक्शन. मग तुम्ही तिथे पॅनल उभं केलं, पण तुमच्या विरोधात तुमचे परंपरागत विरोधक आणि भाजपचे विवेक कोल्हे वगैरे मंडळी एकत्र आली आणि त्याची एक मोठी चर्चा झाली की विखेंची पिछेहाट होते आहे नगर जिल्ह्यामध्ये. तर त्या टीकेकडे तुम्ही कसं पाहता आणि तिथली आता परिस्थिती नक्की काय आहे?
कारखान्याच्या निवडणुकीमध्ये 8 वर्ष तो कारखाना आमच्याकडे होता.
हं, हं.
8 वर्षामध्ये त्या कारखान्यामध्ये आम्ही एकही सभासद वाढवला नाही,
बरं.
बरोबर? कारण की कारखाना ताब्यात ठेवण्याचा किंवा आपला कब्जा झाला पाहिजे असा आमचा उद्देश नाही. तो कारखाना बंद पडलेला होता, भाडेतत्वावर आम्हाला दिला गेला, आम्ही तो नूतनीकरण करून नवा केला आणि निवडणुकीला प्रामाणिकतेने समोर गेलो.
हं, हं. हो, हो.
जनतेने आम्हाला त्या ठिकाणी सभासद हे त्यांच्या काळात त्यांनी नोंदलेले होते, त्यांचे सभासद होते, ते लोकांनी त्यांना परत सत्ता दिली, विषय संपला.
हं. अच्छा.
तो कारखाना निवडणुकी पहिली वेळेस होत नाही आहे, मीडिया चॅनल यावेळेस जास्त झालेत.
बरं.
याच्यापूर्वी 3 पंचवार्षिकला विखे पाटलांचा पराभव झालेला आहे गणेश कारखान्यामध्ये, 3 पंचवार्षिकला, ते कोणीच दाखवलेलं नाही आहे, कारण की तेव्हा मीडियाच नव्हती. प्रश्न हा नाही की बातमी नवी आहे, प्रश्न हा आहे की चॅनल नवे झालेत.
हं.
मग प्रत्येकाची चढाओढ लागली की एखाद्याचं खच्चीकरण कसं जास्त कोण किती प्रभावशाली दाखवेल, त्या चढाओढीमध्ये ही बातमी जास्त हे झाली, व्हायरल झाली.
व्हायरल झाली किंवा किंवा अच्छा.
तो कारखान्यामध्ये आमचा 3दा पराभव झालेला आहे, पहिला मुद्दा.
बरं.
आणि मी आभार मानतो की त्या कारखान्याचा लोड जो माझ्यावर होता तो त्यांनी माझ्याकडून काढून घेतला. मी आता निवांत झालो.
लोड होता म्हणजे काय होतं? तुम्ही अनेकदा असं तुमच्या
लोड होता त्याचं कारण असं आहे की तो एवढा जुना कारखाना होता, त्याचे गाळप क्षमता, तिथं असलेले प्रश्न, अनेक प्रश्न आहेत तिथं, मी काय जे मीडियावर बोलू शकत नाही.
हं.
त्यामुळं माझी प्रत्येक दिवाळी तिथं जायची, मला तर रात्रंदिवस बसावं लागायचं, मी परिवार विसरून गेलो होतो. आज तो कारखान्याची जबाबदारी माझ्याकडे गेल्यामुळे, निघून गेल्यामुळे मी जास्त चांगल्या कामांवर फोकस करू शकलो, जास्त पीसफुल लाईफ जगू शकलो आणि मेंटल पीस मला प्रचंड मिळालं.
ओके. इतका इतका तुम्हाला
त्यामुळं इतका स्ट्रेसफुल होता माझ्यासाठी तो विषय.
बरं.
त्यामुळं मी सगळ्या सभासदांचे अंतर्मनातून मनापासून आभार मानले की तुम्ही सुजय विखेचं आयुष्य हे 10 वर्षांनी वाढवलं.
ओके. इतका स्ट्रेस तुम्हाला त्या कारखान्याचा होता.
हो.
ओके.